पालघर जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ ठेकेदार मे Indo Allied Protein Foods Private Limited मुंबईची ही कंपनी करताना दिसते. मंत्रालयातील सचिवांनो, तुमच्या मुलांना हा आहार देतील का? हा संतप्त सवाल आम्ही पालघरकर म्हणून करत आहोत. जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात आढळल्या जिवंत अळ्या आणि बुरशी. या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, या जिवंत अळ्या बुरशी आली असतानाही वाटप होत असेल तर अशा योजना फक्त ठेकेदारांच्या आणि मंत्रालयातल्या सचिवांच्या फायद्यासाठीच आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थी फक्त नावाला, फक्त सरकारचे पैसे कसे खर्च करायचे हे ठेकेदारांनी मंत्रालयातल्या सचिवांनी संगणमताने केलेला शासनाच्या निधीचा अपहारच म्हणावा लागेल. जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणाऱ्या मिलेट न्यूट्री न्यूट्रेटिव्ह बार फूडमध्ये आढळल्या जिवंत अळ्या आणि बुरशी आढळत असेल तर त्याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाहीये. आता नवनिर्वाचित निवडून आलेल्या आमदारांना तुमच्या पालघर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये चाललंय काय? पेसा खाणाऱ्या योजना हाणून पाडा तर आणि तरच तुमचे महत्त्व, नाहीतर तुम्हीही विधानसभेत बोटे उभे करण्यासारखे उभे राहू नका. सरकार कोणाचेही असू द्या, पालघर जिल्ह्याची अस्मिता जागृत ठेवा. पालघर जिल्हा परिषदेच्या दोन हजार तीनशे एकाहत्तर प्राथमिक आणि माध्यमिक शाळातील मुलांना हा पोषण आहार पुरवण्यात येतो. विशेष म्हणजे अनेक शाळांनी वरिष्ठांना तक्रार करूनही मुलांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या फूड पॅकेटचे वाटप सुरूच ठेवायचे कारण काय? त्यामुळे पालघर जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे मार्फत राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत मिलेट न्यूट्रिटिव्ह बार फूडचा पुरवठा ठेकेदार मे Indo Allied Protein Foods Private Limited Mumbai कंपनीमार्फत केला जातो. अळ्या आणि बुरशीयुक्त पोषण आहार पुरवणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली. शहरी भागातील अन्य शाळांनी जीवित धोका निर्माण असणाऱ्या मिलेट न्यूट्रिटिव्ह बार फूडची मागणी निकृष्ट दर्जामुळे नोंदवलेली नाहीये. त्यामुळे पा ग्रामीण आदिवासी बहुल भागातील गरीब विद्यार्थ्यांच्या पोटात मात्र निकृष्ट दर्जाचे पोषण आहार लोटण्याचे काम ठेकेदार आणि त्यांचे जिल्हा परिषदेमधील टक्केवारी खाणारे पदाधिकारी आणि अधिकारी करत असल्याचा आरोप पालकवर्गामधून केला जातोय.